मराठी समाचार न्यूज ट्वेंटी फोर महाराष्ट्राचा बुलंद आवाज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे.
भोटा येथे शिवजयंती व श्रींच्या प्रकट दिनानिमित्त बालकलाकार यांचा दिंडी सोहळा पार पडला. यावेळी महाप्रसादाचाही घेतला गावकऱ्यांनी आस्वाद. तालुक्यातील भोटा येथे दरवर्षी छत्रपती श्री शिवाजी महाराज यांची जयंती साजरी करण्यात येते. परंतु अलीकडे डीजे व बँडचा अतिरेकी वापर आपणास सर्रास जयंती, सण व उत्सवांमध्ये मोठ्या प्रमाणावर दिसून येतो. परंतु भोटा येथील तरुण पिढीने नवा आदर्श निर्माण करण्याचा प्रयत्न करत यावेळी शिवजयंती साजरी करताना बघायला मिळाले. तसेच वारकरी संप्रदायाची शेकडो वर्षांची परंपरा कुठेतरी लोप पावत चालली होती ती जोपासली आहे. हीच वारकरी संप्रदायाची परंपरा कायम ठेवण्यासाठी येथील युवकांनी शिवजयंतीमध्ये ध्वनिक्षेपकाचा वापर न करता ध्वनी प्रदूषण टाळून डीजे व बँडला फाटा देत एकोणावीस फेब्रुवारी रोजी शिवजयंती व दिनांक वीस फेब्रुवारीला श्री संत गजानन महाराज यांचा प्रकट दिन दोन्हींचे औचित्य साधून सार्वजनिक शिवजयंती उत्सव समिती भोटा व गावकरी यांच्या संयुक्त विद्यमाने दिनांक वीस फेब्रुवारी रोजी श्री संत गजानन महाराज यांच्या प्रकट दिनाचे औचित्य साधून जवळच असलेल्या कठोरा येथील बालकलाकार यांचा दिंडी सोहळा भोटा गावातून मिरवणूक काढून साजरा करण्यात आला. या दिंडी सोहळ्याला भोटा येथील गावकरी तसेच पंचक्रोशीतील नागरिकांनी याला उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. यामध्ये टाळकरी बालकलाकार तर होतेच, परंतु लहान मुलींच्या हातात टाळ असल्याने अनेकांनी याचे कौतुक केले. तसेच गावकऱ्यांनी आगळ्या वेगळ्या पद्धतीने साजरी केलेल्या शिवजयंतीला तसेच श्री संत गजानन महाराज यांचे प्रकट दिनानिमित्त भव्य बालकलाकार यांच्या दिंडी सोहळ्याचे आयोजन केल्यामुळे आयोजकांचे यावेळी गावकऱ्यांनी कौतुक केले. यावेळी सर्व गावकरी यांनी बेसन पोळीच्या महाप्रसादाचाही आस्वाद घेतला. मराठी समाचार ट्वेंटी फोर न्यूजसाठी नागेश भटकर, मुख्य संपादक, जळगाव जामोद, बुलढाणा.